जाऊ दे उदे सदानंद जाऊ दे उदे बोल भवानी माता की जय.
पडशील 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 फटकी करशील.
तुला जोडा जन्माला जाऊ दे गण चांगलं राज्य माझ्या बायला येऊ दे. काय आशीर्वाद आहे आपला, तेवढाच आशीर्वाद आहे.
तेवढंच महत्वाचं आहे मावशी.
हा बस, थोडा खाना इज्जत का, बहुत खाना फज्जत का. खरं आहे का नाही भैया?
हॅलो नमस्कार, मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर इथं ना एक जानेवारीचा दिवस आहे, म्हणजे एक जानेवारी दोन हजार पंचवीस आणि मी एकतीस तारखेलाच रात्री कॅलेंडर घेऊन आले होते दुसऱ्या दिवशी पूजा करायची म्हणून, कारण नवीन वर्षाची नवीन कॅलेंडरची पूजा झालीच पाहिजे. मग सकाळी सकाळी देवपूजा वगैरे झाल्यानंतर कॅलेंडरची पण पूजा करून घेतली. आणि हे कॅ कॅलेंडर ना श्री स्वामी समर्थ केंद्र दिंडोरी प्रणित तिथलंच आहे. स्वामींचे सगळे इव्हेंट्स वगैरे जे असतात केंद्रात, काही काही कार्यक्रम असतात किंवा काही काही सेवा वगैरे ते सगळं त्याच्यावरती लिहिलेलं असतं. आणि छान अस म्हणजे भरपूर मदत होते त्या कॅलेंडरमुळे, कळतं उद्या काय आहे काय किंवा कधी काय आहे ते कळतं मग त्याच्यामुळे. आणि त्यानंतर इथं ना आता पिल्लूला पण टिक्का लावते मी आणि आम्हाला जायचं आहे राशीनला, तर त्यासाठीच आता आम्ही निघतो आहे. पिल्लूला देवाचं दर्शन वगैरे केलं, पिल्लूला टिक्का वगैरे लावलं, त्याला ना मी लावलं का त्याला पण लावायचं असतं म्हणून. आणि इथं ना मी पीठ मीठ पण घेते आहे परड्या भरण्यासाठी आणि कॉईन्स घेतले, तिथं ना खूप असतात परड्या त्याच्यामुळे.
हॅलो नमस्कार, मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर आज आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस, तर Newyear आहे आज. तर माझ्याकडून तुम्हाला सर्वांना हॅपी Newyear. तर <laughs> आम्ही चाललो आहे राशींच्या देवीला, आमचं कुलदैवत आहे आणि तिकडेच आम्ही आज दर्शनासाठी चाललो आहे. म्हटलं नवीन वर्षाचं काहीतरी चांगलं देवदर्शन वगैरे करावं म्हणून चाललो आहे. तर चला तुम्हाला पण घेऊन चलते. चल बबी, चला म्हणा, <laughs> चला.
चला चला म्हणा, चला म्हणा, चला.
हम्म. हळूहळू चल. कुठं चालला तू?
नाही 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 बोलला चालले
पडलं ना ते झाड पडलं ना, हळूहळू चल. म्याव चल चल म्यावडी, थांब, हळूहळू जा, थांब, चल.
मम्मी तिकडे नको.
चल
मम्मी तिकडे नको.
धर, बस गाडीत.
बाबा तिकडे नको. बाबा तिकडे.
तर इथे या ठिकाणी आता आम्ही निघालेलो आहे. सकाळी सकाळीच निघालो होतो आणि सगळ्यात जास्त एक्सायटेड कोणी असेल तर पिल्लूच असतो आमचं. त्याला खूप आवडतं गाडीत वगैरे जायला. तर त्यासाठीच मग आता त्याला पण आनंद होईल. आहो म्हटले चल एक एक जानेवारी आहे म्हणजे नवीन वर्ष सुरू होतं आहे. आणि त्याचा ना नवस होता तिथे जायचा, पण ते का काय माहिती एखाद्या कामाला ना मुहूर्त लागत नसला ना ते असंच असतं, ते कधीतरीच <laughs> मुहूर्त लागतं. आणि त्याचे भरपूर सारे नवस आहेत, एक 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 आम्ही फेडतो आहे, कारण तो मला खूप वर्षांनंतर आणि खूप नवसांनंतर झालेला आहे. लग्नाच्या पाच वर्षानंतर तो आम्हाला झालेला आहे. लग्नानंतर पाच वर्ष, त्याच्या अगोदर च तीन चार वेळा मला प्रेग्नेन्सी राहिली पण होती, पण दुर्दैवाने ते मिसकॅरेजेस झाले. त्यानंतर मी भरपूर अशा डिप्रेशनमध्ये गेले होते आणि त्यानंतर मग सगळं होप्स सोडले आणि त्यानंतर आपोआपच पिल्लू मला कन्सिव्ह झाला होता. आणि त्यानंतर नऊ महिन्याच्या वेटनंतर फायनली माझं बाळ मला जन्माला आलं होतं. तर चला भरपूर स्टोरी <laughs> शेअर केली मी तुमच्यासोबत बोलता बोलता. आणि त्यानंतर ना आता आम्ही इथं सी एन जी वगैरे टाकायला थांबलो आहे. आणि तुम्हाला माहीतच असेल की गाड्यांमध्ये सी एन जी टाकताना गाडीमध्ये जेवढे जे कोणी बसलेले असेल त्यांना बाहेर उतरवतात, ते बाहेर बसायला लावतात, सी एन जीची रिस्क असते म्हणून. आणि सी एन जी तिथं भरला आणि त्यानंतर मग आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला. आणि फायनली राशीनमध्ये येऊन पोहोचलो. तर गाडी वगैरे पार्क केली तिकडे आणि इथं आम्ही चाललो आहे. आणि इथं मी शोधतच होते, कारण मला आठवत होतं मागच्या वेळेला खूप दुकानं होते आणि मला असं वाटलं की समोरच देवीचं मंदिर आहे आणि इथं काहीच दुकानं दिसत नाही आणि एकच दुकान दिसलं मला. मग मी तिथे हार फुल वगैरे का घ्यायला थांबले, पण पुढं नंतर मी पुढे जाऊन बघितलं तर भरपूर दुकानं होते. तर मी घरूनच पीठ मीठ वगैरे आणलं होतं, पण ओटी वगैरे घ्यायची होती मला, कारण ओटी वगैरे नव्हती आणली, कारण घरात अवेलेबल पण नव्हती साडी आणि ते, त्यामुळे मग मी म्हटलं तिथूनच घेता येईल म्हणून मग इथून मी ओटी वगैरे घेते.
पप्पाकडे बघ. असं कट नाही करायचे, चालू ठेवायचं.
चालू.
हम्म, हम्म. इकडं हो, गाडी आली.
तर हारफूल वगैरे घेतलं, ओटी घेतली, अजून ते बरंच काही काही दिलं होतं त्यांनी त्याच्याबरोबर, हळदी कुंकू, नारळ, अजून ते तिळगोळी नसते का ते पण होती त्याच्यात, आणि ओटी पण होती पूर्ण, तेल होतं आणि बाकी पण हार वगैरे ते पण घेतलं मग मी. आणि मग त्यानंतर इथं निघालो. आणि इथं ना थोडंसं मंदिराचं बांधकाम पण चालू आहे, त्यामुळे ना बरेचसं असं प्रॉपर राहा दिसत नाही आहे, कारण तिथं ते लाकडं वगैरे बांधलेले आहेत ना, त्यामुळे. आम्ही मागच्या वेळेस आलो होतो आणि त्यावेळेला खूप छान सगळं प्रॉपर दिसत पण होतं, पण त्यावेळेला काही मी व्लॉगिंग वगैरे करत नव्हते, म्हणून मग काही व्लॉग बनवले नाही. आणि त्यावेळेला मला पिल्लू पण नव्हता, मग मी तेव्हाच नवस केला होता इथे देवीला, तर मग त्यासाठीच आता इथं आलेलो आहे. आणि पाहू शकताय की खूप मोठं मंदिर आहे देवीचं हे. आणि आम आमच्याकडं ना म्हणजे कुलदैवत आहे आमचं ही देवी, म्हणजे या देवीचा टाकसुद्धा आमच्या देवाऱ्यावरती आहे. आणि त्यानंतर आता इथं आलेलो आहे आम्ही देवीच्या गाभाऱ्यात. इथं काही मध्ये व्हिडिओ फोटोजला जास्त अलाउड नव्हतं, म्हणून जेवढं जमलं आहे तेवढं यांनी घेतलेलं आहे, आहोंनीच शूट घेतलेलं आहे मागून सगळं. आणि कसं असतं ना, माणसांना घेता येतं, ते उंच आहेत ना, तर त्यांचं घेता पण येतं त्यांना प्रॉपर शूट. माझं घे मला घ्यायचं म्हणलं ना मग तर येत पण नाही सगळं, देवी पण दिसली नसती, कारण देवी उंचावरती आहे ना, हाईटचा थोडाफार इश्यू येतो. आणि मग मी जर हातवरती करून घेतला असतं त्याच्या समोरच्यांना लक्षात आलं असतं की मी शूटिंग घेते, त्याच्यामुळे मग थोडीशी घेतली. तिथं शृंगारच चालू होता देवीचा. नंतर मग ते हार वगैरे आहे ना, तर तिथले ते पुजारी म्हणले हा बाहेरच्या देवांना घा देवाला घाला, ते लोकं घेतच नाही, कारण देवीला पण काय काय घालणार ना, दिवसभरात किती जण येतील असे हारवाले, तर मग ते घेत नाहीत एवढं, म्हणून मग आहोंनी बाहेरच्या देवाला ते घातला हार. आणि त्या त्यानंतर आम्ही मंदिराला गोल प्रदक्षिणा मारायला आलो. इथे इथे पण छोटे छोटे सगळे मंदिरं होते, वेगळ्या वेगळ्या देवांचे होते, क कोणाचे प चरण होते, कोणाचे पादुका होते, असे काही पद्धतीचं होतं. मी काही जास्त वेळा इकडं आलेले नाही, पण दोनदा दुसरीच वेळ आहे माझी ही येण्याची. पण मागच्या वेळेला आलो होतो ना तेव्हा आम्ही बुलेटवर गेलो होतो, टू व्हीलरवर, तेव्हा गाडी पण नव्हती. आणि पहिलं ना मला जमायचंच नाही का फोर व्हीलर, म्हणजे फोर व्हीलरचं नाव घेतलं तरी असं ओमेज वॉमिटिंगसारखं व्हायचं, असं मळमळायचं. आणि आता आता पिल्लूसाठी <laughs> सगळं जमतंय, म्हणजे त्या खास त्याच्यासाठीच गाडी घेण्याचा निर्णय आम्ही घेतला, कारण त्याचे खूप हाल व्हायचे ना गाडीवर वगैरे कुठं जायचं म्हणलं. मला आम्हाला दोघांना तर बुलेटवर आवडायचं कुठं पण जायला, पण त्याचे खूप हाल व्हायचे. आणि एक बाळ असल्यावरती नाही जमत सगळं गाडीवर, कारण काय काय किती काय काय घ्यावं लागतं आपल्याला, त्यांचे कपडे, डायपर वगैरे भरपूर घ्यावं लागतं सोबत. त्यानंतर इथं महादेवाच्या मन महादेवाच्या पिंडीचं पण दर्शन घेतलं. आणि पिल्लूने ना बाहेर गाड्या बघितल्या होत्या स्टॉलवर, त्याच्यामुळे त्याचं ते डोक्यात तेवढंच एक गोष्ट होती की मला गाडी घ्यायची, म्हणून थोडीशी चिडचिड केली त्याने. त्यानंतर मग मी इथं परडी भरायला थांबले.
हा टाका टाका जरा मी लावते तुम्हाला. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे बोल भवानी माता की जय. तुला जोडा जन्माला जाऊ दे गण चांगलं राज्य माझ्या बायला येऊ दे. काय आशीर्वाद आहे आपला, तेवढाच आशीर्वाद आहे.
तेवढंच महत्वाचं आहे मावशी.
हा बस, थोडा खाना इज्जत का बहुत खाना फज्जत का. खरंय का नाही भैया?
जुन्या जमान्याचे
दक्षिणा कसा
तर परड्या भरल्या आणि आजींनी खूप छान आशीर्वाद दिले. त्यानंतर मग पिल्लूच्या डोक्यात होतंच ते गाड्यांचं, त्याने ते घ्यायलाच लावले त्याच्या पप्पांना गाड्या. आणि एक थार गाडी आणि एक छोटीशी गाडी अशा गाड्या घेतलेल्या आहेत. आणि पहा गाड्या कशा दाखवतोय.
गाडी दाखव काय काय घेतली. ही कोणती थार घेतली काय?
आणि तिथलं तिथ्या दादाची टोकरी वगैरे वापस दिली. याला गाड्या वगैरे घेतल्यानंतर ना प्रसाद पण घेतला. तो प्रसाद घरी नेऊन त्याच्या सवासणी घालावं लागतात आणि मग ते दे तो प्रसाद द्यावा लागतो सवासणींना. तर मग आता घालीन मी पण लवकरच. आणि त्यानंतर मग निघालो वापस घराकडे. त्यानंतर मग सकाळपासून आम्ही काही नाश्ता वगैरे पण नव्हता केला, म्हणून मग आहो म्हणले ठीक आहे आपण बाहेरूनच जेवून जाऊ, कारण आता घरी पोहोचायला आम्हाला चार पाच वाजले असते आणि मग तोपर्यंत एवढं उपाशी राहणं शक्य नाही. त्यामुळे मग इथं आम्ही ह्या हॉटेलला थांबलो. इथं त्यांचे काही मित्र होते आहोंचे, तर त्यांनी सजेस्ट केलं होतं की हे हॉटेल चांगलं आहे, फॅमिलीसाठी वगैरे. तर खूप छान, टेस्ट पण छान होती तशी. आणि गेल्या गेल्या बघा आम्हाला मस्त गोमातेचं दर्शन झालं आहे. गाय आणि ती तिच्या वासरांसोबत उभी आहे, वासरासोबत उभी आहे. खूप छान हे होतं तिथलं, म्हणजे भारी केलेलं होतं सगळं डेकोरेशन वगैरे, ते ग्रे गार्डन वगैरे छान होतं. आणि त्यानंतर मग इथं मेनू कार्ड आलं. मग मेनू कार्ड पाहत होते अहो काय ऑर्डर करायचं काय नाही. आणि मग मी व्हिडिओ घेते म्हणल्यावर <laughs> त्यांनी पण गॉगल वगैरे लावला आणि म्हणे माझा छान व्हिडिओ घे. तर त्यानंतर इथं बघा हा याचं काही घेणं देणं नाही, याला फक्त गाड्या खेळायचं मतलब आहे. आणि त्यानंतर मग मस्त ऑर्डर केलं जेवण वगैरे. आणि जेवण आल्यानंतर जेवणाच्या अगोदर स्टार्टर मागवलं, तेव्हा त्याला मी म्हटले बिट्टूला खा, तर तो बघा काय म्हणतो.
खा ना.
उपाचे गाडी.
उपास आहे? गाडी खेळायची म्हणून उपास धरला का तू? धर खा, फिक्क मागवलंय तुझ्यासाठी. धर धर ना, धर. उपास धरला? बरं हे खाऊन तर बघ.
लेकरांचं कसं असतं ना, आपला जीव त्यांच्यात आणि त्यांचा जीव खेळण्यात, अशा टाईपमध्ये. तर जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर मग आता इथं बाहेर आलो आहे आम्ही. तर म्हटलं तर इतकं सुंदर ही गाई वासराची मूर्ती आहे, तर मी पण माझ्या वासरासोबत इथं थोडेसे फोटोज वगैरे क्लिक करून घेते म्हणून मग म्हटलं अहो येत होते, गेले होते ते मा मागे वॉशरूमला वगैरे. मग तोपर्यंत आमच्या दोघांचं माझ्या लेकरांचं चाललं आहे फोटोशूट. त्यानंतर अहो आले आणि मग आहोंना म्हणलं मा आमच्या दोघांचा पण एक फोटो क्लिक करा इथे. तर मग फोटो वगैरे क्लिक केला आणि त्यानंतर घराकडे निघालो. आणि जाता जाताना इथं चांदणी चौकाच्या पुढे, म्हणजे नगरमध्ये आल्यानंतर चांदणी चौकाच्या पुढे वगैरे हे आहे असे झाडवाले माठवाले, त्यांच्याकडे मी म्हणलं मला दह्याचं भांडं घ्यायचं होतं, तर ते आहे का? तर त्यांच्याकडे ते भांडं पण नव्हतं. आणि रोपाचे पण खूप रेट सांगितलं त्यांनी, ऐंशी रुपयाला एक झाड. मला शेवंतीच्या फुलांचं घ्यायचं होतं, कारण रोजच्या पूजेसाठी फुलं लागतात आणि रोज रोज माझं नाही जाणं होत बाहेर, आणि इथं लो जवळपास नाही पण आहे मार्केट, त्यामुळे. आणि मग जा आहो घरी असतील तेव्हा मग फुलं मिळतात, आणि त्यामुळे मग मी फुलांची रोपंच घ्यायचं ठरवलं होतं. तर त्याला विचारलं तर तो ऐंशी रुपयाला एक म्हणत होता.
कोणता पण ऐंशीला का?
मग मी तिथं नाही घेतलं. आणि तिथं ते जे छोटे छोटे मुलं होते आणि त्यांना पिल्लू बाय बाय करतोय. आणि मग त्याच्या पुढंच थोडंसं आलं ना स्टेट बँक चौकच्या तिथं पण असे आहेत परत झाडवाले वगैरे. तर मग तिथं मला दिसले, तर मी आहोंना म्हणलं तिथं थांबा, तिथं विचारते की आहे का ते हा दही लावायचं भांडं आणि रोपं. त्यामुळे तिथं थांबले मी.
व्हाईट आहे का? पांढरी.
पांढरी पांढरी सेवंती आहे ना.
कुठं ना? आणि एक ती ही असली द्या गुलाबी. हा गुलाबी गुलाबी.
तो लाल मध्ये तो गुलाबी आहे, तो लाल आहे. त्याला डबल शेड येते.
नाही, त्यातलंच लाल द्या, शेवंती मध्ये.
तोच आहे लाल वाला.
हम्म.
पिवळा तू का पिवळा
हा नाही, पिवळा आहे.
तुझी ऑरेंज मध्ये.
नको. नव्वद रुपये.
दही वगैरे दही
कितीला हे? नाही, मला ते छोट पाहिजे, लाल वाला.
इसमें है ना दो लीटर दूध डाल सकते हैं
नाही,
जा छोटा करे तो लिया वो.
इथं रोपं तर भेटले, तीस रुपयाला एक दिलं. तर मग मी अगोदर तीन घेतले होते नव्वद रुपयाचे आणि नंतर परत एक वाढवलं, म्हणजे चार घेतले एकशे वीस रुपयांचे. पण त्यांच्याकडं दह्याचं भांडं नाही मिळालं. मग पुढे गेल्यावर मी ते पण घेतलं. पण त्या अगोदर ना माझं मला एक कॉल आला होता. माझं ज्वेलरीचं पार्सल आलं होतं. इथे ट्रान्सपोर्टचे सगळे स्टेट बँक चौकमध्येच आहेत ट्रान ट्रान्सपोर्टचे सगळे एजन्सीज वगैरे. तर मग तिथेच माझं एक पार्सल आलेलं होतं. तर मग अहो बोलले परत जाऊन येण्यापेक्षा जाता जाताच घेऊन येऊयात. तर कायम येत असतं तिथंच म्हणून त्यांना माहीत होतं ते त्यांच्याच इथे येते म्हणून. आणि मग आहोंनी पार्सल पण घेऊन आले. आणि त्या म्हणजे त्याच्याच एक्झॅक्ट समोर स्टेट बँक चौकमध्येच थोडंसं पुढं गेल्यानंतर जो रस्ता इकडे आर्मी एरियाकडे जातो ना, तिथे पण एक नर्सरी आहे. तर मग तिथे आम्ही आलेलो. ही समोर दिसते ना ही नर्सरी, इथे पण झाडं वगैरे असतात. तर मला तिथून लांबूनच तिथं ते दह्याचं भांडं दिसलं, म्हणून मग आहोंना म्हटलं थांबा मी विचारते. तर मी त्यासाठीच मग इथं आले.
दही लावायचं भांड आहे मातीचं. दही लावायचं भांड मातीचं.
दही लगाने वाला वो है ना ऊपर, ये देखो इधर।
ते लय खराब झालं ते.
नहीं, ये खराब नहीं, धूल से हुआ है, धोने के बाद ठीक हो जाता है।
हट.
ये छोटा वाला सही है. हाँ.
याला झाकण आहे का?
ढक्कन नहीं है।
झाकण असतं ना?
नहीं, ढक्कन नहीं आ रहा इस बार, इस बार ढक्कन नहीं है।
झाकणवाला दुसरा नाहीये?
नहीं, स्टील का ढक्कन लगा देने का उसमें. है क्या? ला तो ला, ढक्कन लेके आओ. ये लो.
हे फुटलेलं आहे ना.
ये एक ही है, फुटने का नहीं.
दूसरा है ना, वो भी है ना, दूसरा दे.
हाँ?
दाखवा बरं.
ला.
कितीला हे?
ये डेढ़ सौ है, आपको एक सौ बीस का आ जाएगा.
कम करो ना.
नहीं, डेढ़ सौ का बेचती हूँ मैं, आपको एक सौ बीस लगा ना आपको.
नहीं, डेढ़ सौ, एक सौ बीस का नहीं है ये, इतना सा छोटा है.
नहीं, और डेढ़ सौ का बेचती हूँ मैं गर्मी के टाइम में, दो सौ बोलता डेढ़ सौ का बेचती हूँ मैं, आपको एक सौ बीस लगा दूंगा उसमें.
पण आता हे कसं काढायचं?
हाँ?
लीक वगैरे नाही?
नहीं, लीक नहीं रहता है इसका. इसमें छोटा हंडी में लीक नहीं आता है, बड़ा में आ जाता है, उसमें नहीं आता है.
पाणी भरून दाखवता का मला?
खराब नहीं होता.
हे
देखो.
भरलं का पाणी?
हाँ, देखिए, ऐसे घुमाने से लीक जो रहता है ना, फटा हुआ निकल जाता है वो. ये देखो. नहीं.
ते हे याच्यापेक्षा छोटे कमी करून लावा.
नहीं है, सेम है. हाथ किसी का मोटा आता है, वो नहीं है, उसका कम नहीं होगा भाभी.
सौ रुपये में लगा लगा दो.
नहीं नहीं दीदी, एक सौ बीस का है.
सौ रुपये में लगा दो ना.
नहीं नहीं.
एकशे वीस शंभर एकशे वीस शंभर करत करत फायनली एकशे दहाला त्यांनी ते देऊन टाकलं आणि मग ते घेतलं मी. आणि त्याच्यानंतर ना घरी आलो आणि त्याला ते मी आता मातीचं भांडं कसं यूज करायच्या अगोदर मी काय काळजी घेते किंवा काय करायचं असतं मातीचं भांडं यूज करायच्या अगोदर, ते मी आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करेल. तर असाच होता माझा एक जानेवारीचा दिवस, असा सेलिब्रेट केला आम्ही Newyear. तर झाडं पण खरेदी केले आणि काहीतरी पारंपरिक म्हणून एक झा एक भांडं पण खरेदी केलं मातीचं आणि देवीचं छान दर्शनसुद्धा झालं. तर तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाकीचे व्हिडिओ पाहत राहा. तर.
तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि परत एकदा सगळ्यांना हॅपी Newyear. हे वर्ष तुम्हाला छान आनंदाचं भरभराटीचं जावो हीच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.